ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. आमची माती आमची माणसं कार्यक्रमात मी डॉक्टर वनिता घाडगे आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञान, अवजारे, यंत्रे, शेतावरील समस्या, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि शेतीसाठी मिळणाऱ्या सरकारी योजना, त्याचबरोबर शेतकऱ्यांना या योजनाच्या माध्यमातून मिळणारा लाभ, या सर्व गोष्टी किंवा या सर्वांविषयीची माहिती सोशल माध्यमातून म्हणजे टी व्ही असेल, मोबाईल असेल याच्या माध्यमातून दिवसेंदिवस मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्यांचं निवारण होत असलेलं आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर शेतीवरचा जो लाभ आहे किंवा जो फायदा आहे तो देखील दिवसेंदिवस वाढत असलेला आपल्याला दिसून येतो. याच संदर्भामध्ये आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे समाज माध्यमातून कृषी प्रगती, आणि या विषयावर सखोल मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या भेटीला आलेले आहेत डॉक्टर मंदार पुरी सर, वरिष्ठ संशोधन सहाय्यक, कृषी विस्तार विभाग, कृषी महाविद्यालय दापोली, जिल्हा रत्नागिरी. नमस्कार सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार मॅम.
आपला आजच्या कार्यक्रमाचा विषयच आहे की समाज माध्यमातून कृषी प्रगती. तर ही समाज माध्यमे म्हणजे सोशल मीडिया या संदर्भात थोडंसं आम्हाला स्पष्ट करून ऐकायला आवडेल.
समाज माध्यमे ही दोन प्रकारची असतात, एक डिजिटल मीडिया आणि प्रिंट मीडिया.
हम्म.
आपण जर पाहायला गेलं तर ह्या कृषी प्रगतीमध्ये ह्या दोन्ही माध्यमांचा फार प्रभावीपणे उपयोग शेतकऱ्यांनी करून घेतलेला आहे.
हम्म.
समाज माध्यमांचं स्वातंत्र्यपूर्व काळात किंवा डिजिटल मीडिया प्रस्थापित होण्यापूर्वी समाजामध्ये जी माध्यमं होती ही शक्यतो प्रकाशनं होती. वर्तमानपत्रे असतील, मासिके असतील, नियतकालिके असतील, वार्तापत्रे असतील, भित्तीपत्रिके होती, घडीपत्रिका होत्या. या माध्यमातून त्या त्यावेळी त्यातल्या शास्त्रज्ञांनी, समाज प्रबोधनकारांनी याच्या समाज प्रबोधन केलेलं आहे. आपण जर महाराष्ट्रात इतिहास पाहिला तर सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे समाजपत्र सुरू केलेलं होतं.
हम्म.
या समाज माध्यमांच्या वापरातून लोकांनी त्याचा प्रभावीपणे वापर करून घेतला आणि आपली स्वातंत्र्य लढा पूर्ण केलेला आहे. तर डिजिटल मीडियाच्या आधीपर्यंत ह्या कृषी प्रकाशनाच्या माध्यमातून समाजावरती फार मोठा पगडा बसलेला आहे. आपण पाहायला गेलं तर नियतकालिकं, मासिकं, आपण असं कृषीवल दैनिक आहेत, ॲग्रोवन ही दैनिक आहेत, ह्या माध्यमातनं किंवा मासिकं आहेत, गोडवा आहे, बळीराजा आहे, ह्या माध्यमातनं लोकांवरती फार मोठा प्रभाव पडला.
हं, हं. हं.
त्यानंतर डिजिटल मीडिया आला. आपण दू दूरध्वनी म्हणाल, टेलिफोन म्हणजे दूरध्वनी म्हणाल, रेडिओ आहे, टेलिव्हिजन आहे, या माध्यमातून अनेक उपक्रम हे शेतकऱ्यांकरता राबवले गेले.
हं, हं. हं.
आपलाच कार्यक्रम हा आमची माती आमची माणसं ह्या दूरदर्शनवरती होतो, हा फार प्रभावीपणे कार्य करत असतं आणि त्याची प्रचिती आपल्याला फार म्हणजे आम्ही लहानपणापासून बघतो की हा कार्यक्रम एक नाटिका देखील ह्या कार्यक्रमात सादर व्हायची.
हं. हं.
असा हा कार्यक्रम लोकांना फार आवडीचा आणि त्यामध्ये फार मोठा बदल ह्या समाजामध्ये कृषी क्षेत्रामध्ये घडलेला आहे.
आता कृषी क्षेत्राच्या बाबतीत हे समाज माध्यम कसं उपयोगी आहे?
कृषी क्षेत्राच्या बाबतीत समाज माध्यम याचा उपयोग ह्या आत्ताच्या डिजिटल युगामध्ये फार मोठ्या प्रमाणात घडत असतो. डिजिटल किंवा समाज माध्यमं, सोशल मीडिया याचा वापर आपण गेले लॉकडाऊनपासून फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.
हं, हं.
प्रत्येक क्षेत्रामध्ये या डिजिटल मीडियाचा वापर होत आहे, सोशल मीडियाचा वापर होत आहे. त्याला कृषी क्षेत्र हे काही अपवाद नाही आहे. शेतकऱ्यांच्या शेतावरती तयार झालेला माल हा त्वरित बाजारात कसा पोचेल, त्याला योग्य भाव कसा मिळेल, याकरता सोशल मीडियाचा फार मोठा उपयोग होतो.
हं. या समाज माध्यमांचा कृषी क्षेत्रावर काय परिणाम झालेले आहे?
समाज माध्यमांचा कृषी क्षेत्रातील होणारा परिणाम मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या जो प्रिंट मीडिया आहे त्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून फार मासिकं, वृत्तपत्र जे कृषी आधारित आहेत, ॲग्रोवन आहे, कृषीवल आहे, ही वृत्तपत्र दैनिक जी आहेत ही नेहमी आपल्याला वाचण्यात असतात.
हं.
याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बाजारभाव, नवीन नवीन तंत्रज्ञान याचं मार्गदर्शन होत असतं. त्याचप्रमाणे मासिक आहेत, बळीराजा आहे, गोडवा आहे, जलधारा आहे, ह्या ज्या ही जी मासिकं आहेत यामधून त्या त्या वेळेला होणारे जे तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांना पोहोचत असतं.
हं. हं.
आपण जर डिजिटल मीडियाच्या बाबतीत विचार केला तर फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, यूट्यूब आहे, ही चॅनल आत्ता आली, परंतु त्याच्या आधी दूरध्वनी होते, टेलिव्हिजन होते, रेडिओ होते, यावरती खास शेतकऱ्यांकरता कार्यक्रम राबवले जायचे.
हं.
त्यातून शेतकऱ्याच्या जागृ मनात जागरूकता निर्माण करण्यात आली होती. आपल्या दूरदर्शनच्या माध्यमातून आपले कृषी कार्यक्रम आहे किंवा आमची आपली माती आपली माणसं कार्यक्रम आहे, ही सुद्धा समाज माध्यमांचा वापर करून शेतकऱ्यांमध्ये बदल घडवून आणण्यासाठी फार प्रभावीपणे काम करत आहेत.
हे जे आपलं कृषी तंत्रज्ञान आहे, समाज माध्यमाचा वापर करून हे कितपत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेले आहे?
आपण जर ह्या डिजिटल युगात पाहिलं तर सध्या प्रभावीपणे काम करणारे दोन तीन माध्यमं जी मी तुम्हाला सांगतो, त्यामध्ये एक यूट्यूब चॅनल आहेत, फेसबुक चॅनल्स आहेत, फेसबुक पेज आहेत आणि व्हॉट्सअप ग्रुप्स आहेत.
हं.
ही अतिशय प्रभावीपणे प्रत्येक समाजातल्या प्रत्येक वर्गात काम करत असतात. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याला शेतकरी अपवाद नाही आहे. ह्याचा वापर करत असताना शेतकरी एकत्र येऊन ते गट तयार केलेले आहेत. फेसबुकचा ग्रुप असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुप असेल, समविचारी शेतकरी आणि एकच पीक घेणारे शेतकरी असे एकत्र येऊन जेव्हा एखाद्या समस्येवरती चर्चा करतात तेव्हा ते ह्या माध्यमाचा त्यांना फार प्रभावीपणे वापर होतो.
हं.
सपोज एखाद्या शेतकऱ्याकडे एखाद्या पिकावरती कीड किंवा रोग पडलेली आहे आणि त्यांनी दोन तीन उपाय करून पाहिलेले आहेत, परंतु त्याला त्यावरती काही परिणाम मिळत नाही आहेत. अशा वेळेला ते तो शेतकरी आपल्या त्या पिकाचा व्हिडिओ काढून किंवा फोटो काढून सोशल मीडियावरती अपलोड करतो आणि त्यांच्या त्याच ग्रुपमधली एखादा तंत्र तंत्रज्ञ व्यक्ती त्याला मार्गदर्शन करतो.
हं. हं.
अन्यथा अशा जर त्याला उत्तर सापडलं नाही तर विद्यापीठाकडे किंवा कृषी अधिकाऱ्यांकडे तो व्हिडिओ पाठवला जातो आणि त्या किडीवरती रोगावरती त्याचं नियंत्रण त्याचं केलं जातं.
हं, हं. सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी कसा संवाद साधला जातो?
शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा सोशल मीडियामधून फार प्रभावीपणे याचा उपयोग होत असतो. काही काही शेतकऱ्यांचे असे गट केलेले आहेत की पिकनिहाय गट केलेले आहेत, जिल्हानिहाय गट केलेले आहेत, हवामानावरती आधारित गट केलेले आहेत.
हं.
आपण याची उदाहरणं पाहिली तर स्नेहसिंधू कृषी पदवीधर संघ जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे त्यांनी शेतकऱ्यांचा गट केलेला आहे आणि स्नेहसिंधू कृषी पदवीधर संघ याच्या माध्यमातून त्यांनी तिथल्या स्थानिक पातळीवरती आंबा पीक हे तिथलं मोठं मुख्य पीक आहे, आंबा आणि काजू पीक आहेत, यामध्ये त्यांनी पिकांमधली आंतर मशागत जी आहे ह्याची ह्याचा खर्च खर्च कमी करण्याकरता त्यामध्ये औषधी आणि सुगंधी वनस्पतींची लागवड करून ते तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे आणि ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलेलं आहे.
हं. हं, हं. हं.
असे बरेच गट आपण म्हणतो किंवा आपण सांगू शकतो की ज्याच्या माध्यमातून शेतकरी स्वतःचं तो स्वतःच मिळवत आहेत. आपला गट करून एखादा तंत्रज्ञ आपल्या बाबतीत नेमून किंवा एखाद्या कृषी अधिकाऱ्यांबरोबर संपर्क करून त्यांचा कार्यभार चालू आहे.
हं, हं.
आमची माती आमची माणसं.
शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी खूप सगळ्या अ, केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध सरकारी योजना आहेत. तर या योजनाच्या बाबतीत सोशल मीडिया कितपत फायदेशीर आहे?
सोशल मीडियाच्या माध्यमातूनच सरकारी योजनांची जाहिरात केली जाते.
बरोबर.
भरपूरच्या सरकारी योजना ज्या आहेत त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, टी व्हीच्या चॅनलातून, चॅनल्सच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात. शेतकऱ्यांच्या बाबतीत म्हटलं तर प्रधानमंत्री कृषी विकास योजना आहे, शेतकरी किसान विकास सन्मान योजना आहे, पीक संरक्षण योजना आहे, पीक विमा योजना आहे, यांत्रिकीकरणावरती योजना ज्या आहेत, या सगळ्या सरकारी योजनांची माहिती तुम्हाला ह्या सोशल मीडियावरती मिळत असते.
हं. हं, हं.
तुम्ही ज्या ह्या योजनांना जेव्हा अर्ज नोंदणी करता, अर्ज भरता, फॉर्म भरता तुम्ही ज्यावेळेला, त्यावेळेला तुम्हाला ते ऑनलाईनच भरायला लागतात.
हं.
तुमची के वाय सी असेल किंवा इतर जे तुमचे डॉक्युमेंट्स त्यांना सबमिट करायचे असतात ते तुम्हाला ऑनलाईन भरायला लागतात. त्यामुळे सर्वसामान्य शेतकरी हा निश्चितपणे त्या स माध्यमाशी जोडला गेलेला आहे. तसं बघायला गेलं तर आपण आणखीन या सोशल मीडियाच्या माध्यमातून मगाशी म्हटल्याप्रमाणे आमच्या कुडावळे गावामध्ये एक शेतकऱ्यांचा गट आहे, तर त्या गटामध्ये वन्य प्राण्यांचा जो प्रादुर्भाव होतो तर त्या वन्य प्राण्यांनी केलेल्या प्रादुर्भावावरती त्या पिकाचं नुकसान भरपाई याकरता त्यांनी गट केलेला आहे.
हं, हं. हं, हं.
त्याला नावच दिलेलं आहे वन्य प्राणी जीव प्रा प्रादुर्भाव नुकसान भरपाई असं त्यांचा गट केलेला आहे त्यांनी.
हं, हं.
तर त्या कुठल्याही त्या भागामधल्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जर कुठल्या प्राणी नुकसान केलं तर त्याची माहिती त्या त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती लगेच ते अपलोड करतात तिथे जे त्या गटामधले जे मुख्य व्यक्ती आहेत, जे ॲडमिन्स आहेत, ते त्याच्यावरती कारवाई करतात.
हं. हं, हं. हं.
त्याचे फोटोग्राफ्स, त्याचा पंचनामा हा वन विभाग वन विभागामार्फत केला जातो आणि त्यांना भरपाई निश्चित मिळते.
हं. हं, बरोबर. तर या सोशल मीडियाच्या माध्यमातून बाजारपेठेची उपलब्धता कशा पद्धतीनं होते?
सोशल मीडियाच्या माध्यमातून देशपातळीवरती, राज्यपातळीवरती फार मोठ्या यंत्रणा काम करत असतात. ई मार्केटिंग आहे, मार्केट बज आहेत, मार्केट ग्रुप्स आहेत, वेगवेगळ्या फंड प्रोव्हाइड करणाऱ्या एजन्सीज आहेत.
हं.
परंतु हे ही यंत्रणा फार वेगळ्या पद्धतीने काम करत असते. उत्पादित झालेला माल, त्याचं ट्रेडिंग फार मोठ्या प्रमाणात असतं. परंतु सर्वसामान्य शेतकरी जेव्हा आपला माल उत्पादित करतो तेव्हा तो लोकांपर्यंत कसा पोचेल, बाजारपेठेत कसा पोचेल, याकरता स्थानिक पातळीवरती काही काही ग्रुप्स या शेतकऱ्यांनी केलेले आहेत.
हं.
उदाहरण द्यायचं झालं तर एक शेतावरचं दुकान म्हणून एक श्री आमचे भोसले आणि गुरव यांनी एक ॲप तयार केलेलं आहे. त्या पंचक्रोशीतल्या सगळ्या शेतकऱ्यांनी त्या ॲपवरती त्यांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आपल्या शेतावरती उत्पन्न झालेला माल तुम्ही आठ दिवसामध्ये कुठला माल बाजारपेठेत आणू शकता याची माहिती तुम्ही त्या ॲपवरती अपलोड करायची, किंवा ज्या व्यापाऱ्यांना तो माल खरेदी करायचा आहे त्या व्यापाऱ्याने आठ दिवसामध्ये मला ह्याची रिक्वायरमेंट आहे, हा मला मिळू शकेल का, याची माहिती जर त्या ॲपवर टाकली तर तुमच्या शेतावरचा माल ते शेतकरी येऊन घेऊन व्यापारी येऊन घेऊन जातात.
हं. हं. बरोबर.
असं शेतावरचं दुकान हे ॲप त्यांनी तयार केलेलं आहे.
हं, हं. त्याच्यामुळं अ, जी मालाची नासाडी आहे ती होणार नाही आणि शेतकऱ्यांचा वेळ, पैसा दोन्हीची बचत होणार आहे.
शेतकऱ्याचा पैसा, वेळ, वाहतूक सगळंच बचत होतं. कारण शेतावरती येऊन जर व्यापारी माल असेल तर तुम्हाला काही घरी आणायला लागतच नाही.
बरोबर. हं.
दुसरा एक तुम्हाला गट मी सांगेन, वसईमध्ये पाथाडी पाड्यामध्ये सुगंधा सचिन जाधव म्हणून एक शेतकरी महिला आहेत.
हं.
त्यांचा उत्पादकांचा पाचशे शेतकऱ्यांचा गट आहे आणि त्या भरपूर प्रकारची भाजीपाला करतात.
हं. हं, हं.
वसई शहरानजीक असल्याकारणाने व्यापारी प्रत्यक्ष येऊन जे जो उपलब्ध माल आहे तो सगळा शेतावरून उचलून घेऊन जातो.
हं. हं, हं.
त्यामुळे फक्त त्यांनी भाजीपाल्याची तोडणी करून तो त्यांना उपलब्ध करून द्यायचा असतो.
हं.
त्याच महिलांचा आणखीन एक पन्नास गट शेतकऱ्यांचा सेंद्रिय शेतीचा गट आहे.
हं.
म्हणजे शेतकरी दोन्ही प्रकारचे गट करतात, सेंद्रिय शेती पण करतात आणि दुसरा उप माल उपलब्ध करतात.
हं.
दोन्ही गटांमार्फत त्यांचं व्हॉट्सअप ग्रुपतर्फे त्यांचं ट्रेडिंग चालू असतं.
हं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गावठी बाजार म्हणून संकल्पना आहे. लॉकडाऊनच्या पूर्वी ही संकल्पना फार जोरात सुरू होती.
हं.
तर त्या संकल्पनेमध्ये असं आहे की तुम्ही स्थानिक शेतकरी शेतमाल जे उत्पादित करतात त्या उत्पादित केलेल्या मालाला योग्य बाजारपेठ मिळावी याकरता प्रत्येक तालुक्याला एक वार असा पंचायत समितींनी कृषी विभाग यांच्या माध्यमातून त्यांना ही व्यवस्था केलेली आहे की प्रत्येक तालुक्याला एक वार देऊन तिथल्या शेतकऱ्यांनी तो माल आपला काय येणार आहे मार्केटमध्ये याची कल्पना आधी द्यायची असते.
हं. हं, हं.
मग व्यापारी तिथे एका ठिकाणी जमतात आणि संपूर्ण तालुक्याचा माल हा एका ठिकाणी तिथे उचलला जातो.
हं.
यामध्ये स्नेहसिंधू पदवीधर संघ जो आहे त्यांनी फार मोठी मोलाची कामगिरी केलेली आहे आणि संपूर्ण जिल्ह्याचं म्हणजे ते सात आठ पाच सात जे काही तालुके आहेत त्या संपूर्ण तालुक्यातल्या छोट्या शेतकऱ्यांकरता हे अतिशय सुवर्णसंधी त्यांना म्हणता येईल.
या सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तज्ञांचं मार्गदर्शन कसं मिळतं?
तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेण्याची वेळ जी असते मॅडम ज्यावेळेला वातावरणामध्ये जो बदल होतो त्यावेळेला कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाने जिल्हानिहाय आणि पीकनिहाय शेतकऱ्यांचे गट केलेले आहेत. ज्या वेळेला एखाद्या विभागामध्ये वातावरणामध्ये बदल घडत असतो आणि त्यावेळेला त्या वातावरणामुळे होणाऱ्या प्रादुर्भावामुळे कीड किंवा रोगामुळे जो प्रादुर्भाव होतो टाळण्याकरता त्या त्यावेळी त्या त्या ग्रुपवरती माहिती अपलोड केली जाते. काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा जर प्रादुर्भाव झाला असेल तर काय फवारणी करायला पाहिजे, काय प्रोटेक्शन घेतला पाहिजे, याची माहिती दिली दिली जाते. ह्याच पद्धतीने रत्नागिरीमध्ये राजाबाणी म्हणून जे आहेत, आमचे ते कृषी पदवीधर आहेत, त्यांचं सेवा केंद्र आहे. त्यांच्या संपर्कामध्ये शेतकरी जे आहेत प्रत्यक्ष विद्यापीठाकरता ते संपर्क साधू शकत नाही आहेत. अशा वेळेला ते ते जे संपर्क शेतकरी आहेत, राजा बामणे जे आहेत, त्यांचा एक ग्रुप केलेला आहे त्यांनी.
हं.
मुख्यतः त्यांचे आंबा बागायतदार आहेत. आंब्यामध्ये आपण विद्यापीठाने दिलेलं सहा फवारणी शेड्यूल वगैरे जे आहे ते ते फॉलो करत असतात. परंतु काय काय वेळेला वातावरणामध्ये झालेला बदल जो असतो तो त्या काय काय वेळेला अटकाव करण्याला प्रभावी ठरत नाही. अशा वेळेला ते जे सोर्स पर्सन आहेत, रिसोर्स पर्सन जे आहेत त्यांच्याकडे सगळे शेतकरी कॉन्टॅक्ट करतात. त्यांच्या स्तरावरती परफेक्ट म्हणजे जे लागू होईल असे औषधं त्यांना सुचवले जातात.
हं, हं.
अन्यथा ते शेतकरी, ते संपर्क प्रमुख हे विद्यापीठाकडे संपर्क करतात. विद्यापीठातनं शास्त्रज्ञ प्रत्यक्ष त्यांचे व्हिडिओ पाहतात किंवा त्यांचे फोटोग्राफ्स पाहतात, त्यांना औषधं सुचवतात. जर त्यावरती त्यांचं जर निराकरण निराकरण झालं नाही त्यांच्या तर प्रत्यक्ष शेताला भेट देऊन त्यावरती त्यांची ती पुढील कारवाई करण्याला सांगतात.
आता कृषी शिक्षणामध्ये सोशल मीडिया किती फायदेशीर आहे?
आपण दोन वर्ष लॉकडाऊनमध्ये बघितलं की बरंचसं शिक्षण हे सोशल मीडियावर झालं होतं, ऑनलाईन झालं होतं.
बरोबर.
परंतु ह्याचा एक आधार घेऊन बरेचसे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम्स विद्यापीठांनी तयार केलेले आहेत, बऱ्याच संस्थांनी केलेले आहेत.
हं. हं.
शिक्षणाची थोडी पुढची पायरी मी म्हणेन, कृषी थोडीशी पुढची पायरी म्हणता येईल. नायप हा जो प्रकल्प आहे, भारतीय कृषी अनुसंधान परिषद दिल्ली, नवी दिल्ली यांच्या माध्यमातून आणि वर्ल्ड बँकेचं फंडिंग असलेला नायप हा प्रोजेक्ट आहे, national agriculture higher education project. कृषी क्षेत्रामध्ये तंत्रज्ञानाचा वापर प्रभावी कसा करता येईल, म्हणजे थ्री डी मॉडेलिंग, नंतर ए आयचा वापर, नॅनो टेक्नॉलॉजी, ड्रोन सिस्टीम, ड्रोनचा वापर, ह्या टेक्नॉलॉजीचा वापर ह्या प्रोजेक्टमध्ये त्या विद्यार्थ्यांना त्यांनी ते आपले प्रोजेक्ट दिलेले आहेत.
हं, हं. हं.
ह्यामध्ये प्रावीण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांना परदेश दौरा, ज्या प्रगत शेती करणारे शेत देश आहेत त्यांच्याकरता पन्नास जणांचा, वीस जणांचा एक ग्रुप या देशांना त्यांनी भेट देऊन आपल्या शिक्षणाकडची दिशा बदलून टाकणारा हा प्रकल्प होता कृषी क्षेत्रामध्ये.
हं.
त्याचप्रमाणे चतुर्थ वर्ष कृषीमध्ये एक पहिल्या सत्रामध्ये एक सहा महिन्याचा रावे प्रोग्राम एक अनिवार्य कार्यक्रम असतो. त्यामध्ये चार वर्ष तुम्ही शिक्षण जे घेतलेले आहे कृषी क्षेत्रामध्ये, तुम्हाला प्रत्यक्ष खेड्यामध्ये जाऊन त्या शेतकऱ्याच्या शेतावरती तुम्हाला ते दाखवायचं असतं. याकरता त्या तालुक्यामधली किंवा मुलींकरता तालुक्यामधली आणि मुलांकरता दुसऱ्या ताल जिल्ह्यामधली ठिकाण निवडली जातात. सहा महिने ते विद्यार्थी जाऊन त्या गावामध्ये त्या मुलांना प्रत्यक्ष शेतीत आपण काय शिकलो, त्यांचे तंत्र तंत्रज्ञान काय वापरतात ते, त्यामध्ये काय बदल पाहिजे हे त्यांना वेगवेगळ्या मॉडेल्समधनं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी त्यांना त्यांना सांगत असतात.
हं. हं. हं.
हे हे कार्यक्रम करत असताना त्यांना कृषी प्रदर्शनं, कृषी मेळावे ते आयोजित करतात.
हं.
त्या कृषी मेळाव्यांमध्ये त्यांच्या गरजेनुसार, शेतकऱ्यांच्या गरजेनुसार ट्रेनिंगची व्यवस्था केलेली असते. स समजा एखाद्या गावामध्ये नाचणी लागवडीची माहिती लोकांना हवी असेल किंवा वरी लागवडीची माहिती असेल तर त्याविषयी तज्ज्ञ त्या गावात जातो, त्यांच्याकडे असलेले प्रेझेंटेशन त्यांना दाखवतो आणि आपल्या वातावरणात आपल्या जमिनीला पूरक ते कसं आहे याचं त्यांना माहिती पटवून देतो. हा रावेचा प्रोग्राम जो आहे ग्रामीण कृषी जागृ जागृता कार्यक्रम हा चार वर्षाच्या विद्यार्थी चौथ्या वर्षातल्या विद्यार्थ्यांना सहा महिने अनिवार्य आहे आणि तो फार मोठा बदल ग्रामीण भागात घडवून आणत आहे.
आमची माती आमची माणसं.
या सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना भरपूर फायदा झालेला आहे, फायदा होत आहे. तर हे फायदे कोणकोणते आहेत?
बाजारपेठ तर उपलब्ध होतेच आहे. ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही शेतामध्ये उत्पादित केलेला जो शेतमाल आहे तो तुमचा ताबडतोब विकला जातो आहे. शेतमालाचं नुकसान फार मोठ्या प्रमाणात टाळलं जात आहे. त्याचप्रमाणे एखादा रोग, एखादी कीड जर तुमच्या शेतावरती आलेली आहे किंवा एखादी तुमच्या व्यवस्थेमध्ये काही जर चूक झाली असेल तर त्यावरती उपाय काय असतात हे जर तुम्ही त्या ग्रुपच्या त्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जर तंत्रज्ञानापर्यंत पोहोचलात तर तुम्हाला लगेच मार्गदर्शन त्यामध्ये मिळते.
हं.
याच्यात तुम्हाला उदाहरण सांगेन मी एक, की आपल्याकडे ग्रामोदय कृषी फार्मर्स असा एक मंच आहे किंवा शेतकरी साथीचे मंच आहेत.
हं.
यामध्ये दर आठवड्याला, दर महिन्याला, दर पंधरवड्याला त्यांच्या मीटिंग्स होतात, ऑनलाईन होतात किंवा प्रत्यक्ष फिजिकली मीटिंग होतात. त्यावेळेला त्यावेळेला शेतकऱ्यांची समस्या काय आणि त्यांना भविष्यात आता महिन्याभरात त्यांना काय करायचं आहे याकरता चर्चा केली जाते.
हं.
आणि विद्यापीठाचं आमचं जे वार्तापत्र निघतं या वार्तापत्रामध्ये त्याची संपूर्ण इतमत माहिती दिलेली असते.
हं. हं, हं.
आमच्या माननीय कुलगुरू महोदय हे त्या ह्याचे संपादक म्हणून मार्गदर्शनाखाली सगळं कार्य करत असतं आणि त्या वार्तापत्रामध्ये पुढील पंधरवड्यात तुम्हाला काय करायचं आहे याचं एक तुम्हाला गाईडलाईन त्यांनी दिलेली असते. असा शेतकऱ्यांसोबत हा संपर्क आमचा कायम चालू असतो.
सोशल मीडियाच्या वापराच्या बाबतीत तुमच्या विद्यापीठाच्या काय तरतुदी आहेत?
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने दोन हजार अठरामध्ये फेसबुक अकाउंट आम्ही ओपन केलेलं आहे. तत्पूर्वी कृषी दैनंदिनी जी विद्यापीठाच्या चारही विद्यापीठांच्या महाराष्ट्रातल्या कृषी दैनंदिनीचा पाया जो आहे, कृषी दैनंदिनी आम्ही दरवर्षी प्रसारित करत असतो.
हं, हं.
आणि मला सांगायला आनंद वाटेल की दहा हजार प्रती आम्ही छापतो कृषी दैनंदिनीच्या आणि तीन चार महिन्यामध्ये सगळ्या प्रती आमच्या शेतकऱ्यांमध्ये पोहोचलेल्या असतात. घडीपत्रिका, वेगवेगळ्या विषयाच्या घडीपत्रिका, वार्तापत्र, न्यूज लेटर आपण म्हणतो, ती आमची दर महिन्याला ही रिलीज होत असतात. आत्तापर्यंत विद्यापीठाने एक जुलै दोन हजार चोवीसमध्ये आम्ही एक यूट्यूब चॅनल आमचं लॉन्च केलेलं आहे. त्यानंतर एक आम्ही ॲप लॉन्च केलेलं आहे विद्यापीठाने, त्याचे क्यू आर कोड्स आहेत.
हं, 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 हं.
या या क्यू आर कोडमध्ये आपण त्यांना नऊ प्रकारचे विषय दिलेले आहेत. या आमच्या संकेतस्थळावरती सगळे माहिती उपलब्ध आहे. याच्यामध्ये कोकणातली मुख्य पिकं भात, आंबा, काजू याच्या वाणांबद्दल, याच्या व्यवस्थापनाबद्दल, या पडणारे कीड रोग याच्याबाबतीत इतंभूत माहिती सगळ्या त्यात दिलेली आहे.
हं.
त्यानंतर वनश्री म्हणजे फॉरेस्टमधली जी काही फॉरेस्ट जे काही डेव्हलपमेंट आमची आहे, जे काय तुमची पिकं तुम्ही घेणार आहात, सुगंधी वनस्पती, औषधी वनस्पती, त्याबाबतीत माहिती दिलेली आहे. पीक संरक्षण, रोग आणि किडी यांचं नियंत्रण कसं करावं प्रत्येक क्रॉपवाईज, ती त्यात माहिती दिलेली आहे. त्यानंतर आमचा मत्स्य विभाग, आमचा जो रत्नागिरी मत्स्य महाविद्यालय रत्नागिरीला आहे, त्या त्या अनुषंगाने मत्स्यपालन आणि मासेमारी ह्याचा एक क्यू आर कोड त्यात दिलेला आहे, तुम्ही त्यावरती माहिती घेऊ शकता. फिश वर्ल्ड म्हणजे ऑर्नामेंटल फिशची माहिती त्यामध्ये दिलेली आहे. नंतर काढणीपश्चात तंत्रज्ञान ह्याचा एक क्यू आर कोड दिलेला आहे. तुम्ही उत्पादित केलेला माल जो एक्सेस असेल तुम्ही तर तुम्ही त्यावरती कशी प्रक्रिया करू शकता, त्यामध्ये फळांचे जाम असतील, ज्यूस असतील, जॅम स्क्वॅश असतील, लोणचं असेल, वेगवेगळ्या प्रकारचे मूल्यवर्धित पदार्थ कसे तयार करावे तर ती माहिती दिलेली आहे.
हं, हं.
कृषी अभियांत्रिकी, त्यामध्ये वेगवेगळे अवजारं कृषी विभागात तयार झालेले, तंत्रज्ञान डेव्हलप झालेलं आहे, त्याची माहिती अशी सगळे ते नऊ क्यू आर कोड त्यांनी दिलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही आमच्या संकेतस्थळावरती गेल्यानंतर तुम्ही तो क्लिक केल्यानंतर तुम्हाला ती सगळी माहिती उपलब्ध होते.
हं, हं. जाता जाता शेतकरी बंधू आणि भगिनींना आपण काय संदेश द्याल?
डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाने शेतकऱ्यांकरता फार मोठं काम केलेलं आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आमच्या फेसबुक चॅनलला जवळजवळ अठ्ठावीसशे लाईक्स आहेत, फॉलोअर्स आहेत.
हं.
यूट्यूब चॅनल्सला आमचे दोन लाख एकोणीस हजार नऊशे एकोणीस व्ह्युअर्स आहेत.
क्या बात!
नंतर आमचं चॅनल जे आहे, यूट्यूब चॅनल जे आहे, आत्ता त्यांनी जवळजवळ साडेतीन हजारच्या वर व्ह्युअर्स आवर्स कंप्लीट केलेले आहेत. अजून एक पाचशे आवर्स कंप्लीट केल्यानंतर आम्हाला ते व्यावसायिक चॅनल म्हणून आम्हाला हे करता येईल हे करता येईल. त्यानंतर जवळजवळ आठ हजार आमचे सबस्क्रायबर्स आहेत. तर ही जी आमची विद्यापीठाची सेवा लोकांपर्यंत मी पोचवतो आहे, त्याचा वापर लोकं करतायत आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कारण विद्यापीठाने प्रसारित केलेल्या आत्तापर्यंतची जी टेक्नॉलॉजी आहे, आमची घडीपत्रिका आहेत, आत्तापर्यंत आम्ही एकवीस ते घडीपत्रिका प्रदर्शित केली, ह्या वर्षी प्रदर्शित केलेल्या आहेत. सहा पॉकेट डायरा आम्ही प्रदर्शित केलेले आहेत.
हं, हं.
हे लोकं वापरत आहेत आणि तंत्रज्ञानाचा तुम्ही जर समाज माध्यमातून वापर जर केलात तर तुमची प्रगती नक्की होईल आणि आपल्याला शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम दिवस येण्याला लांब नाहीत, असे एवढी खात्री सांगतो.
हं, हं. बरोबर. हं. सर, आपण या ठिकाणी आलात आणि समाज माध्यमातून कृषि प्रगती या विषयावर इतकं सखोल मार्गदर्शन केलं. सह्याद्री वाहिनीच्या वतीनं मी आपली मनापासून आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.